आषाढी एकादशी निमित्त आळंदीहून पंढरपूरला जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी प्रस्थानासाठी प्रशासन सज्ज झालंय. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आषाढी वारीला राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी येतात, ज्यांनी समाजाच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वरी, अभंग, गाथा, गवळणी यांच्या माध्यमातून आपली भगवी पताका जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवली. त्या संतांच्या पालखी यावेळी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवत असतात. यात पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील देहू येथील संत तुकाराम महाराज यांची पालखी आणि आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी पंढरपूरकडे पायी प्रस्थान ठेवत असते. या दोन्ही पालखी सोबत लाखो वारकरी पंढरपूरला पायी चालत विठू माऊलींचा जयघोष करत आनंदात जातात. येत्या 29 जून रोजी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी येथील मंदिरातून प्रस्थान ठेवणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी चालू आहे. यात पोलीस दल, आरोग्य विभाग, नगरपालिका, महावितरण, NDRF पथक आणि पालखी प्रमुख यांची जोरदार तयारी चालू असल्याचं दिसून येत आहे. तर संत ज्ञानेश्वर माऊलींचा रथाचं कामही पूर्ण होऊन रंगकाम आणि चकाकी देण्यात आली आहे. इंद्रायणी काठी NDRF पथकांची नियुक्ती करण्यात आली असून बोट सज्ज करण्यात आली आहे. तर पिंपरी चिंचवड आयुक्तालयांकडून देखील मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना नियुक्त केलंय. आळंदी शहरात वाहतूक दुसऱ्या मार्गावर बाजूने वळवण्यात आली आहे. आरोग्य विभाग देखील कामाला लागलाय. तसेच मंदिर आणि ग्रामीण रुग्णालय आळंदी येथे 24 तास सेवा आलेल्या वारकऱ्यांना देण्यात येणार असल्याचं तालुका आरोग्य अधिकारी इंदिरा पारखे यांनी सांगितलंय. तर वारकऱ्यांनी आपली स्वतःची काळजी घेत गरज पडल्यास 108 नंबरवर कॉल करावा, अन्यथा जवळील आरोग्य मदत केंद्रावर जाऊन उपचार घ्यावे, असं आवाहन वैद्यकीय अधिकारी उर्मिला शिंदे यांनी केलंय. तर देवस्थानकडून आलेल्या वारकऱ्यांना मोफत अन्नप्रसाद आणि दिंड्यांना पालखी तळाची सोय करण्यात आली आहे. पालखी प्रस्थानासाठी महावितरणकडून 24 तास विजेसाठी कर्मचारी पथक यांची निर्मिती केली असून विजेची काही अडचण आल्यास त्यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. एकूणच जगद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी प्रस्थानासाठी सर्व प्रशासन सज्ज झाल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार, मी तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती खेड. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या आळंदी आषाढी वारीच्या आरोग्य पूर्वतयारी आणि कृती आराखडा याबद्दल मी थोडंसं सांगू इच्छिते. तर दिनांक 15 जूनपासून आपण माननीय उपसंचालक आणि जिल्हा आरोग्य अधिकारी आरोग्य सेवा यांच्या आदेशानुसार आळंदी देवाची या ठिकाणी आपण प्रतिबंधात्मक सेवांची सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपण 12 पथकं तयार केलेली असून ती आळंदी येथील सर्व पाणी नमुने, हॉटेल तपासणी, धर्मशाळा तपासणी आणि टँकरची तपासणी या गोष्टी करत आहेत. त्यासाठी त्यांनी वेगवेगळे पथकही बनवलेले आहेत. त्यामध्ये आपल्या तालुक्यातील सर्व आरोग्यसेवक, आरोग्य कर्मचारी यांचा आपण समावेश घेतलेला आहे. आणि यासोबतच माननीय उपसंचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ आणि पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून आपल्याला आळंदी वारीसाठी अतिरिक्त मनुष्यबळही उपलब्ध झालेले आहे आणि औषधांचा पुरवठाही पुरेशा प्रमाणात झालेला आहे. तर यासाठी सर्व येणाऱ्या भक्तांना आणि सर्व माऊलींना मी असे आवाहन करू इच्छिते की आरोग्य सेवेची आमची सर्व पूर्वतयारी झालेली आहे. सर्व आरोग्याचे सेवक आपणास सेवा देण्यासाठी सज्ज आहेत. तरी आपण स्वच्छतेचे नियम पाळा आणि कुठलाही आजार आपणास उद्भवल्यास जवळच्याच आरोग्य पथक किंवा ग्रामीण रुग्णालय आळंदी येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार, मी वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय आळंदी. सालाबादप्रमाणे श्री श्रेष्ठ संत ज्ञानेश्वर आषाढी पालखी सोहळा 2024साठी मी आणि माझा ग्रामीण रुग्णालयाचा स्टाफ भाविकांना, वारकऱ्यांना सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही खालीलप्रमाणे उपाययोजना केलेल्या आहेत. आम्ही 24 तास बाह्य रुग्णसेवा आणि आंतररुग्णसेवा तैनात ठेवलेली आहे. त्यामध्ये यावर्षी विशेष म्हणजे आम्ही 5 बेड ICUचे ठेवलेले आहेत. त्यासाठी लागणारं आवश्यक म्हणजे इमर्जन्सी मेडिसिन्स, ऑक्सिजन, तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा म्हणजे भूलतज्ज्ञ, गायनेकोलॉजिस्ट, मेडिसिन या सगळ्या सुविधा आपल्याला वरिष्ठ कार्यालयातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक हिरकणी कक्ष, स्तनदा माता, गरोदर माता यांना विश्रांतीसाठी किंवा त्यांच्या मुलांना पाजण्यासाठी म्हणून विश्रांतीसाठी एक हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे.
प्रतिनिधी कुणाल शिंदे, news today 24, Pune.